मला गोड नाही आवडत.
अरे
नाही नाही, चालेल चालेल.
मग तुम्ही मेहंदीची कोण किती लेट कर आणून दिले? मी 9 वाजेपासून बोलते.
मला लेट सांगितलं त्यामुळे लेट आणले मी.
हा, मग मी 9 वाजेपासून बोलते तुम्हाला.
चल ठीक आहे, आपण झाल्यावर बघू. आता आमचं भांडण थोडं बाकी आहे, थोडं टाकलं. ते एकच नारळ सगळीकडे चाललंय ते.
तर आता भाऊबीज आहे आणि माझा भाऊ तर नाही, मी नाही जाऊ शकले तिकडं आणि तो काही येऊ नाही शकला माझ्याकडं. त्याच्यामुळं आता मी भाऊबीज इकडं बॉबी दादा सोबत आणि प्रीतम भाऊजी सोबत साजरी करणार आहे.
अरे दिला आता.
गिफ्ट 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 घे ना. तर मी Mayraसाठी घेऊन आलो मेहंदीचे कोन आणि फ्रुटी. दाखव पहिले काय काढलंय. मला तर आतापासूनच कंटाळा येतोय तो मेहंदी पाहून. अजून तर सुरुवात आहे. हे बघा यांनी काय काढलं.
ब्लॉग पण खाली केला. ओ my, ब्लॉग तुम्हाला काढू का?
हे बघा अजून तर सुरुवात आहे.
हे बघा, आत्ताशी सुरुवात झाली, आत्ताशी सुरुवात झाली.
नको नको, मला नको बाबा मेहंदी बिंदी.
पहिले मी इथून काढता, इथून छान काढते का नाही?
सुरुवात छान प्रकारे केली. हा चांगली.
झाल्यावर बघता का? आत्ताच बघ.
नाही नाही, जागल्यावर बघेल आता.
पण मला तुम्ही काही का म्हणा.
सकाळी उठून बघू ना आपण. मस्त आरामात.
आणि हे मेहंदीचा एक राज आहे, तुम्हाला माहिती ना?
काय
रंगली तर प्रेम आणि नाही रंगली तर नाही प्रेम.
तर भावाचं प्रेम असलं पाहिजे. मग
क्या बात है सर, क्या बात है सर.
भावाचं आहे ना, भाऊबीज सण भावाचा आहे. कोणाचा असतो मग? भावाचा असतो.
भावाच. अहो पण ही मेहंदी कोणासाठी काढून चालली?
भावासाठी भाऊबीज सण.
तुमच्यासाठी काढून चालली.
चुप बस.
शांत बसा. तुम्हाला माहितीये का, ही जर मेहंदी रंगली ना तरच मी म्हणेन तुम्ही माझ्यावर खरं प्रेम करता.
मग असं असेल तर 100% रंगणार आहे.
बर बघू मग. मेहंदीचा कोणता दुल्हन सांगितले तुम्ही. हे कोणता आणला? हस्तकला, हस्तकला आणलाय.
हस्तकला आहे. आता तर कोणता पण कला असू दे, तुमच्या तिकडे हे भेटलं दुल्हन बिलन भेटत असते, आमच्याकडे हस्तकला भेटतात, आम्ही काय करू? बरोबर आहे की नाही?
पण तुम्ही बघा माझी मेहंदी रंगती नाही, कारण मग आपली हार टाइम मला मेहंदी रंगत होती.
हा मग त्याच्यामुळे मी प्रेम करत होतो, त्याच्यामुळे रंगत होती.
<laughs> लग्नाच्या अगोदर रंगत होती एकदम अशी चॉकलेटी कलर येतो डायरेक्ट, बिना साखरेचं पाणी लावून एकदम चॉकलेटी कलर येत होता माहितीये.
हा मग लग्नाच्या अगोदर पण आपला वरतून जोडा निवडलेला आहे आपला, त्याच्यामुळे मी मग बघ ना आता, आता येणारच आहे 100%,
आता काय माहिती येलो येलो कलर असं येईन तर मग
100% मेहंदी रंगणार आहे.
बघू आता सकाळी. आणि मेहंदी झाल्यावर तुम्हाला दाखवते मी किती काढली. आणि मला इतकी झोप येते, कारण काय झोपत नाही मी, पण मेहंदीच्या टायमाला मला झोपच येते.
हा आणि मला पण हिचं बघून बघूनच झोपायला लागली.
नाही मी झोपते कुठं, माझं लय मोठे डोळे.
ओके ठीक आहे, मग बघूयात आपण. मी झोपतो, मी सकाळी तुम्हाला दाखवतो.
<laughs> Yeah, boy.
नाही नाही, मी आता दाखवणार आहे. आता येते दाखवणार.
बरं बरं, ही दाखवेल, मग मी सकाळी त्याच्यावर रिएक्शन करेन की कशी मेहंदी झालेली आहे, काय नाही, काय चुकलंय, काय बरोबर आहे, ते मी तुम्हाला सांगेन उद्या सकाळी.
हे डिझायनरच आहे पहिलेवाली, काय दाखवेल म्हणजे तुम्ही त्याला काय एखादा क्लासेस लावला होता मेहंदी डिझाईनचा.
<laughs> मग बरोबर आहे ना? आता हिला अरे पण आता हिला किती 3-4 वाजणार आहेत असं मला वाटतं.
हो, 3-4 वाजणार आहे.
आत्ताच 12 वाजलेले आहेत.
मग तुम्ही मेहंदीची कोण किती लेट कर आणून दिले? मी 9 वाजेपासून बोलते.
मला लेट सांगितलं त्यामुळे लेट आणले मी.
हा, मग मी 9 वाजेपासून बोलते तुम्हाला.
चल ठीक आहे, आपण झाल्यावर बघू. आता आमचं भांडण थोडं बाकी आहे, थोडंसं चालू झालं आताशी, तर आपण थोड्या वेळाने भेटू भांडण झाल्यानंतर.
अरे बाप, जा तिकडे.
3 hours later.
तर हे बाई झोपून नाही पण गेले, इतका पण वेट नाही करू शकत माझ्यासाठी. बघितलं, झोपले पण. आणि माझी फायनली मे झाली मेहंदी काढणं, बघू शकता. लई टाइम लागला मेहंदी काढायला मला तर. अरे
काय तू का ओढवती आहे एवढ्या रात्री?
मला वाटलं झोपेलच आहे का नो? हे तर माझं भाषण ऐकते. इकडे बघा एकदा, इकडे बघा ना, हे बघ इकडे बघा तुमची दुल्हन कैसे हात सजा के रख.
उद्या सकाळी बघणार आहे मी.
इकडे बघा ना, पण माझ्या हाताकड
उद्या सकाळी.
नाही, आता बघा. तुमचं नाव पण काढले, पण रंगायला पाहिजे उद्या मेहंदी. उठणं लावल्यापासून लय बरं झालं है ना.
झोप का?
हे पा, लय लय टाइम झालाय, 1:30 वाजलाय माहिती का?
लाईट बंद कर.
1:30 नाही, 1च वाजलाय. हा, 1 वाजले. आणि मग आता मेहंदी झाली जस्ट, कारण लेट आणून दिला तर मला मेहंदीचा कोण, त्याच्यामुळे जास्त टाईम झालेला आहे. मी आता सकाळी दाखवते तुम्हाला रंगली की नाही मेहंदी. बघू यायचं प्रेम किती आहे. आता तरी झोप येते माणसाला. Good night, take care, bye. मला तुम्ही बोलले तर ना मेहंदी रंगती का नाही.
दाखव.
हे बा, हे बट बा,
हे नाही, मेहंदी दाखव.
हे बा.
दाखव. हे बघा किती प्रेम आहे माझं, त्याच्यामुळेच मेहंदी राहिलेली आहे.
तरी आता त्याला कलर यायचा राहिलाय मेहंदीला.
कलर अजून यायचा बाकी आहे, कारण की अजून हळूहळू रंग ना.
हळूहळू रंगती माझ्या हातावरची मेहंदी.
हे बघा माझं नाव इथं.
इथं पण हे हे काय
हा इथं पण आहे, इथं रंगलं नाही नीट.
नाही, हे थोडं हे
अरे 3 नाव का बरं काढले मग?
मग काय
1 2 3.
काय होतंय मग? हे काय, हे बा इथं पण काढले.
चल ठीक. एक इथं, एक इथं आणि एक इथं.
हा, त्यालाच लय टाइम लागला पण रात्री लेट झोप.
हिला किती वाजले होते तुला? अरे मी झोपेतच होतो, थोडस बोलत होतो मी ना.
झूठ बोलो, बार बार झूठ बोलो.
झोपेल तुम्ही, मला लय कंबर गळून गेली होती पूर्ण मेहंदी काढू काढू तरी तुम्ही बोलेल मी काढून देतो म्हणून.
एक हाताला का बरं नाही काढला? अरे मला कुठे येतं?
तुम्ही बोलेल काही पण काढा बाबा.
नाही नाही, मला नाही येत बाबा.
नाही नाही, काही पण काढा. बॅक साईड इतकीच काढली मग है ना, छान दिसते का?
हा, बॅक साईडला पण काढायची ती पूर्ण हात भरून.
मग तर आता उठले असते.
<laughs> तर जाऊ दे, चांगली मेहंदी आली.
तरी ते कोण इतकं लय डिस्टर्ब करू लागला आता इथं आठवतं तिथं मग मेहंदीचा कोण
कोण कोण डिस्टर्ब, कोण डिस्टर्ब करत आहे? चल ठीक आहे, चला आता आपण जाऊयात कुठं माहिती का?
हे चालतोय काही चालत नाही.
कोक्यान त्यांच्या घरी जायचंय आपल्याला. त्याच्या अगोदर त्यांना काहीतरी वस्तू घ्यावा लागेल आपल्याला.
हा
काय घ्यायच्या माझ्या तू डिसाईड कर आणि पटकन घेऊयात. आपल्या छोट्या कोको बाळासाठी पण घेऊया.
आपल्या बाळाला पण घ्यायचंय कोकोला आणि ताईला तेल भाऊबीजला घ्यावं लागेल साडी किंवा ड्रेस.
चला, आणि याच्यानंतर आपल्याला पुढं विरारला जायचंय का? ती कोमल येणार आहे, त्यांना फोन करून विचारू आपण आणि तसं डिसाईड करू मग काय करायचंय ते.
हो हो हा.
ओके चला,
तर किट्टू दादा काय बोलला माहितीये का? किट्टू दादाला सोबत घेऊन आले मी, घेत नव्हते बरं. ऊन बघा, ऊन इतकं कडक आहे ना ऊन बाहेरचं, तरी पण मी किट्टू दादाला सोबत आणलंय कारण इतकी गरमी होतीये. तरी किट्टू दादा काय बोलताय, मम्मा मला येऊ दे सोबत. नाही नाही तसं नाही बोलला. मी म्हणलं नाही तसं नाही, मी तुला ऊन आता आणायचं काहीच नाही यायचं, लेऊन आहे बाबा बाहेर. एक तर मला वाटलं स्कूटीने जायचंय, तर मी बोललो नाही. मग किट्टूच्या बाप्पांना नाही का, किट्टूच्या बाप्पांना नाही का त्याच्यासाठी गाडी घेतली मोठी.
हळूहळू हळूहळू
एकदाच भाषण देणार मी, एकदाच एक्सप्लेन करते मी, जास्त जास्त वेट नाही घेत नाही की नाही.
एकदाच पाच.
तर किट्टू दादा माहिती काय बोलला मला, आम्ही छोटाशा, तुम्ही छोटाशा बाळाला घेऊन नाही जाणार काय, छोटाच आहे म्हणे मी. बापरे, मग घ्यावाच लागलं किट्टू दादाला.
पाठी मागं माझ्या एक बूट आहे.
हे बाबा का
इथं बूट अजून रेड कलरचे.
काय आहे पाठीमागं?
याला बाहेर फिरायला इतकं आवडतंय आमच्या किट्टू दादाला. ऊन असो पाऊस असो काही असो, पण घेऊन यावं लागतंय म्हणजे यावंच लागतंय. आणि आल्याबरोबर किंडर जॉय खातोय माझं पिल्लू.
पप्पाने घेऊन दिला.
हा तर किट्टू दादाच्या पप्पांनी त्याला आता घेऊन दिला किंडर जॉय आणि लगेच किंडर जॉय खायला लागलाय माझे पिल्लू. बघा भरून टाकलं तोंड आहे ना पिल्लू. इकडं बघ दाता, अरे बाबा ऊन नाही लागत तुला, गरमी नाही होते गाडीत?
नाही. तो बाबा आपल्या ओलट्या काठवा पुसतोय.
पण आम्ही माहिती का कशासाठी आलो इकडं, आम्हाला घ्यायचंय. अरे माझं लय ब्लर येतोय चेहरा. नाही, आम्हाला घ्यायची आहे साडी, तर आम्ही चाललो आता साडी घ्यायला. बघू आता, मला काही नाही कळत बरं एवढं साडीमध्ये
मग कशाला आली तू? मम्मीला घेऊन आलो असतो ना मी.
कळतंय एवढं, म्हणजे कळतंय ना मला असं थोडी.
मग कळतं त्याच्यामुळेच घेऊन आलो ना.
<laughs>
एक तर सगळेजण आपल्या साडीचा ब्लॉग बघून बोलत होते की Mayraची चॉईस खरंच खूप चांगली आहे. आणि आता तू बोलते की साडी मला चॉईस नाही करतायत.
हा
अरे
एकदम इन्होंने वक्त बदल दिया, जज्बात बदल दिए, जिंदगी बदल दी।
तेव्हा चेहरा लयच पिवळा येऊ राहिलाय हो, कस काय असा. हा
आणि पिवळ्या चिवडे ना.
स्टँड आणलं असतं तर पुरलं असतं.
पिवळ्याचे येऊ दे ना.
बर, तू समोर आला असतं छान वाटलं असतं पिल्लू. समोर ये ना तू.
माझ्या हात दिसायला किंडाला.
किंडर जॉय खाताना दिसेल ना मग.
बर बर, किंडर जॉय दिसायला पाहिजे का?
मग
बर बरं झालं तुम्ही गाडी घेतली, कारण ते स्कूटरवर लिहून लागलं असतं.
हा मग एवढं बेकार ऊन आहे ना.
आपण आलो असतो दोघ जण, पण लय बॅक करून.
आताच कालच आमच्या इकडे पाऊस पडला आणि पावसात
बापरे, काल या टायमाला इतकं रपा रप पाऊस चालू होता. तुम्ही बोलले ते कोणता पाऊस आहे, कपडे बिडा घातल्याचा पाऊस आहे तो.
ना.
<laughs> हा,
तर आज नाही का भाऊबीज आहे, पण नाही का Mayra जाऊ नाही शकली, कारण की नाही का त्यांच्या घराचं काम चालू आहे.
आणि मी सकाळपासून माझ्या भावाला कॉल करते, एकदा उचलला पण किटू दादा काही बोलू देत नाही. आणि बोलतोय की गावचा मामा फोनच उचलत नाही माझा, गावचा मामा लय काम करतोय, गावचा मामा कामातच असतोय, असं बोलत राहतोय किट्टू दादा माझा. बोलत असता बोलूच देत नाही. माझा मम्मीचा कॉल आलाय आणि बाळाचा फोन आला ना, मला बोलूच देणार नाही तो. तोच घेईन फोन आणि बोलत राहतोय कंटिन्यू मामाला पण. हे दाखव.
आता नाही का घर बांधल्यानंतर आपण सगळेजण मिळून जाऊ तुझ्या गावाला.
हा, आता सगळेजण जाऊ.
आता होईलच 1-2 महिन्याचं काम म्हणजे चालूच आहे आता सध्या पण, तर 1-2 महिने लागतील कंप्लीट होण्यासाठी, त्यावेळेस जाऊ मग आपण कंप्लीट झाल्यानंतर.
हा,
है ना Mayra, घेऊन जाशील आम्हाला?
मग घर झाल्यावर तेच बोलले ते म्हणे बाई माझं काही येणं होणार नाही म्हणे, आणि आम्ही कामात राहू म्हणे, परत म्हणे ह्या वेळेस राहू दे म्हणे.
हा हा.
एक दोन महिने झाले की घर बांधले, तू एक महिना राह, मी आम्हाला एक महिना ठेव का मला कंटिन्यू म्हणे, जितके दिवस लागले तितके दिवस राह म्हणे तुझ्या मनात तू.
तो म्हणे का Mayra तू तुझ्या नवऱ्याशिवाय 1 महिना नाही राहू शकत, तर तू नको 1 महिना हे कर, फक्त बोल बच्चन नको देऊ आम्हाला. असं आम्हाला माहिती आहे तुझ्या नवऱ्याशिवाय नाही राहू शकणार तू, त्याच्यामुळे बोलला की लवकरच जा.
बापरे, मला रव वाटतंय मम्मीकडे माहिती का, असं नका बोला मला.
हा का नवऱ्याशिवाय?
मग आता मम्मीकडे किती दिवस आले की रव वाटते मला.
बरं ठीक आहे, जा मग. मग बघ आज
मग एक तर आज भाऊबीज आहे, मी त्याला मिस करते, पण माझा कॉलच उचलत नाही. लावला का समजत ते आमचं किटू दादा थोडं बोलू देत नाही,
नाही का तो कामात आहे ना, तो काम करतोय त्याच्यामुळे तो फोन नाही उचलू शकणार.
आता उचलत नाही. भाऊबीजच्या त्याला मला शुभेच्छा द्यायच्या होत्या माहितीये का,
मग दे ना फोन कर आता,
आता उचललाच नाही, लावला मी त्याला कॉल.
मग कामात असेल आता, थोड्या वेळात करेल तो फोन बघितल्यानंतर.
तर आता भाऊबीज आहे आणि माझा भाऊ तर नाही, मी नाही जाऊ शकले तिकडं, आणि तो काही येऊ नाही शकला माझ्याकडं. त्याच्यामुळं आता मी भाऊबीज इकडं बॉबी दादा सोबत आणि प्रीतम भाऊजी सोबत साजरी करणार आहे.
अजून पप्पा जवळ कोण काय करणार आहे?
ते पण माझे भाऊच लागते. आ
पप्पा जवळ कोण करणार आहे?
पप्पा सोबत आत तू, आत्या ना तू, त्यांची पप्पाची बहीण कोण आहे? तर मी दादाला काही गिफ्ट आणायला चालले हा ना.
अजून मला
कुर्त्या मला असं वाटतं कुर्त्या नाही घ्यायच्या आहे की नाही, त्याच्यामुळे मी टी शर्ट नाही तर शर्ट घेऊन घेते दादाला, आहे की नाही माझ्या मनाने. मला काही एवढं माहिती आहे चॉईस, पण मला असं वाटतंय की हे बॉबी दादाला येऊन जाईन.
अरे मम्मी, ते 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 मला काढून
रे आताच कॉलेज थांब, मी दुसरं वाला देऊ तुला ना. हे मी बॉबी दादाला घेतलंय, छान आहे कलर.
आणि भाऊजीला?
भाऊजीला मी व्हाईट कलर घेतला. मी तुमच्यामुळे भाऊजी बोलते, दादा आहे माझे ते. हवाला घेतलाय. हे त्याला व्हाईट कलर छान दिसते. दोघांना पण व्हाईटच घेतले कारण छान दिसते दोघांना पण, गोरेच आहे दादा. बाहेर दिसतात हाय की नाही?
मस्त दिसन.
है ना? तुला आवडायला पाहिजे साड्या.
ही मावशीच्या दुकानात आलेली आहे. कोणाला? कोमल आणि बबलीला मी बोललो होतो ना, तू चूज करून दे. तर आमच्या मावशीने नाही का इथं साड्यांचं दुकान टाकलेलं आहे.
साड्या दुकान टाकलेलं आहे, सगळ्या जण साड्या घ्या कारण छान छान साड्या, कलर लय छान आहे बा.
तर हे बघा, ओसवाल मध्ये, ओसवालच्या जस्ट समोर इकडे साड्यांचं दुकान टाकलं आहे आणि बस स्टॉपच्या समोर समोर मावशीच्या दुकान आहे आणि खूप चांगले चांगले पॅटर्न आहे.
पुढे समोरच आहे या बाई आपण आहे.
तर बबलीला आणि कोमलला चांगला पॅटर्न द्या दोन. हा
बरं, हे
हा
चला.
कोमलला देते.
नाही नाही, आता आम्ही चूज करतो ना, थांबा, हिला चूज करायचं.
बरं, आता आपली Mayra हे करील, पसंत करील.
हा, चॉईस करा आणि मग आपण घेऊन येतो आता.
हा.
किट्टू दादा लय वेळचं बोलते मम्मी पाच पाच काहीतरी पाच, मला लय तहान लागली.
<laughs>
मी किती वेळची बोलते काहीतरी घ्या, पण साडीच्या नादात माहिती आहे साड्या पाहायला लय टाइम लागतोय.
हा, त्याच्यामुळे टायमर मी लावून देतो, पण यावेळी टायमर नव्हता लावला, कारण की नाही का ते मावशीने दुकान टाकलं होतं आमच्या.
आणि बा ताईला आणि ताईला मी साड्या घेतलेल्या. ह्या वेळेस काय मला ना घ्यायच्या, मला ना घ्यायच्या साड्या, ताईला आणि ताईला घ्यायचंय कारण त्याला आवडायला पाहिजे मी घेतलेल्या साड्या.
हं? हा, तरी पण. तरी पण.
आणि दोघीकडे असं वाटतं मला त्यांच्याकडे साड्या ह्या कलर नसतं नाही आहे की नाही, त्यामुळे आम्ही मावशी शिकून ह्या साड्या घेतलेल्या आहेत दोघीला पण.
हम्म.
आता साड्या बिड्या घेतल्या, माझ्या पिल्ल्याला काहीतरी खाऊ घालते, भूक लागली असेल त्याला तर. काय खायचे पिल्लू?
सगळं उलटे उलटे वाटले नाही.
हा मुलती आपण आता गालीत ठेवू इथं, छान दिसेन गालीत.
आई पडली.
हा नंतर पहिले मला 10 मिनिटं लागले आयब्रो करायला, पण इतके डायरेक्ट लालच झालं मी आयब्रो बघू शकता. डोळ्यातून इतकं पाणी निघत होतं, माझं काजल पण खाली आलं डायरेक्ट, बघू शकता. लॅक झाली बघ, छान दिसते पिल्लू मी.
नाही.
अरे देवा,
नाही, वेळ लावला ना तू आमच्या किट्टूला कधीपासून
बर मी मोबाईल देत होते बाया तुम्हाला.
मोबाईल देत होती, पण मोबाईल घेऊन आम्ही काय करू?
छान केलं आयब्रो.
तुला आतमध्ये लागलंच असतं ना मोबाईल.
हा काही नाही, लवकर केला नाही तर मागच्या वेळेस किती टाइम लागला. मागच्या वेळेस मी ॲपर लिप्स आणि हे केलं त्याच्यामध्ये असं टाइम लागला होता. ह्या वेळेस फक्त आयब्रो केलं मी, पण असं आग होती मला लय, थोडं जेल लावलं त्याला.
मम्मी.
तर चला किट्टू दादाला काहीतरी खाऊ घालते म्हणजे बाईला झुंगान
खाऊ नाही खाई.
काय खायचं रे किटली?
बाईला काय खायचे तुला? खुश झालं माझं पिल्लू, नूडल्स खायचे म्हणजे पिल्ल्याला इतकं भूक लागली म्हणजे गोड्या बाईला या सोनाड्या बाईला.
दुश्मन आहे. आईस्क्रीम. अरे
काय घेतलं तू?
ये.
हे प्यायचंय तुला बाई?
काय खायचं लाडू?
काय खायचंय लाडू तुला?
त्याला जस का लय वाजता येतात.
ते पण थांबा ना, ते पाहून तरी सांगते ना.
बर्गर.
या.
बर्गर.
बापले, तू शूप नाही पेत पिल्लू?
ओय.
हे लाडू बस झालं ना. किती कोक पितो रे?
बस संपलं.
मी आताच खाते. काय काय बोलले? सुरमा.
सुरमा, सुरमई.
सुरमई.
अरे शोरमा आहे तो.
शोरमई.
हा.
पण हे मला नूडल्स आवडलं.
नूडल्स घ्यायचं मला अजून.
किट्टू सोबत खाल्ले मी, एवढं चांगलं लागत.
चांगलं आहे.
खाऊ राहिले.
मग खायला किट्टा ते मारती ना तुला. भरला ना एकदम.
किट्टू दादाचा आता नूडल्स खाणं झालंय, पण माझ्या पिल्ल्याला आईस्क्रीम खायची होती थंडी थंडी. हाय ना किट्टू दादा? कोक पेला माझ्या पिल्ल्यानं, आता आईस्क्रीम खातोय. वाली घेतली पिल्लू?
पिंक वाली, स्ट्रॉबेरी वाली.
स्ट्रॉबेरी वाली आईस्क्रीम घेतलेली आणि कोक पेला. आताशी पोट भरलं त्याचं. माझ्यामुळे लेट झालं, सॉरी पिल्लू.
तर आत्ताच आपण कोकोसाठी नाही का ड्रेस घेतला एकदम छानपैकी, मस्त त्याला सूट होईल असा.
मला तर सॉफ्ट सॉफ्ट आवड आता.
सॉफ्ट आवडला होता, पण Mayraची पसंतीने नको बोलला. तिची पसंत चुकीची, माझी पसंत चांगली आहे बघा. त्याच्यामुळे नाही का मी माझ्या पसंतीने घेतले.
बर.
<laughs> तर आता त्याला सूट होईल असा ड्रेस घेतलेला आहे आपण आणि आता त्याला देऊयात. थोड्याच वेळात आपले भाऊबीज सुरू होणार आहे. हा, तुला पण ओवाळायचं आहे, तर मला पण ओवाळतील. आपण साड्या वगैरे सर्व कालच घेतल्यात, तुम्हाला तर माहीतच असेल. जाऊयात.
अरे काय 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 जोक होता काय?
अरे त्याला आता
गिफ्ट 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 घे ना.
रसगुल्ला खाल्ला किट्टू दादा. अरे
अरे देवा,
नाही हो, चेंज भेटू शकते. नाही आवडते तर तुम्हाला रिटर्न दुसरं. ताई, तुम्हाला साडी नाही आवडते, डबल भेटू शकते चेंज करून.
मला जसे शर्ट घालून बसवलं तसं तुम्ही घाला.
बरं झालं बसायच्या आधीच सांगितलं, नाही तर उठून यावं लागलं.
जा लवकर चेंज करून या.
Thank you so much. गिफ्टचं पार्ट आधी करून घेतो.
नाही नाही, इथं आहे, यांना
Thank you so much माझ्या बहिणीला. नशीब तुम्हाला माझ्या साईजचा घालून.
मस्त दिसतंय ना? अरे वा मस्त
हा
आहे ना. मग सेम आहे अजून तिथं.
सेम काय करू?
भारी दिसतंय हो. ते मागचं काढा टॅग. हा एकदम भारी दिसतंय.
ओके का? Thank you so much माझ्या.
बघितलं, एवढं भारी दिसतंय.
आता ओके ओके दिसतंय का?
हा वरचा टिक्का पुसायचा तो. किट्टी एसी लावली, थोडा वेळ थंड व्हायला का.
मम्मी,
काय किट्टू
डोक्याला काय टाकलंय?
डोक्यावरती हे टाकलं,
काय टाकलं?
ते एकच नारळ सगळीकडे चाललंय ते. <laughs> हे बघ इथे, हे घे, हे बघ हे नारळ धर. अरे हा तुम्हाला पण मस्त वाटतंय शर्ट, भारी वाटतंय.
म्हणजे आमचे नियम तुम्ही आम्हालाच फॉलो करा.
<laughs>
छान वाटते दोघांना पण शर्ट छान.
हे घे.
Thank you.
ऐक ना,
एक किक्या किट्ट्या.
शांत राहा ना.
नाही नाही चालेल चालेल. भाऊ बी ते
ताट खाली नाही ठेवायचं.
आता घेतलं ना
ए, ताट खाली नाही ठेवायचं ना, ताट नाही खाली ठेवायचं ना.
पाया पडले फक्त. कोकला अरे बाय, कोकला किती भारी बसला बाय. कोकण.
देवा, मला 10 रुपये काय पाहिजे?
आता एक रसगुल्ला खाल्ला आता
अरे
ओय, पैसे पे नाही आहे.
बाहेर.
मागे.
चला आता आम्ही आता सध्या घरी आलेलो आहोत आणि जेवण वगैरे झालं त्यांच्याकडे, बबलीन त्यांच्याकडे जेवण वगैरे झालं, सगळी फॅमिली मिळून जेवण एकत्र केलं, तर
अरे मला,
मस्त मजा आली आम्हाला.
मज्जा आली आणि किटूला पण मज्जा आली. तर आता आपण हा ब्लॉग इथे सेंड करू.
अरे आता नाही, आता नाही, आता.
साहेबांनी कपडे बिपडे चेंज केले, पण आपले सगळे राहिलेले,
कपडे वगैरे चेंज केले तेव्हा आम्ही मायराचे बाकी आहेत. चलो ब्लॉग एंड करून टाक.
कारण मग घर साफ करायचं अजून थोडस.
चल
तर आम्ही
अरे नाही नाही, मला बेल आयकॉन बोलायचं.
चल इकडे ये.
ते तोंडाचं दिसणार नाही किटू जात आहे म्हणून.
हा चल, हा, चल बोजीस इथे सेंड करू.
तर आम्ही हा ब्लॉग लाईक शेअर कॉमेंट्स करायला विसरू नका.
अरे कोण आहे स्पायडरमॅन? तू बोल,
नाही किटू जात आहे आपलं.
अरे मी येतो,
बोल ना मग पटकन.
बोल बोल बोल.
अरे मी येतो.
हा बोल.
हा बरं चला, लाईक शेअर आणि कमेंट्स आणि
योग्य ती चेन बनाई खाली घालून.
चला bye bye.
Good night, tata bye.
Good night, take care.